चलना मुझे आता है, हर आग से वाकिफ हूँ, चलना मुझे आता है। तकदीर के हाथों से कुछ नहीं, तेरी कहानी है।
आवाज भारी है भाऊ.
जय शिवराय, जय ज्योती, जय क्रांती, जय भीम, जय बिरसाजी मुंडा, जय उलगुलान. मी राजेन्द्र थोरात उपस्थित प्रत्येक मान्यवराचं मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत करतो आणि विशेषतः आमचे कलावंत आदरणीय शर्मा जी, प्लीज जरा आप इधर स्टेज पर आ जाइए, आपकी जगह स्टेज के ऊपर ही है. यांचंही मी मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत करतो. मला ह्या गावामध्ये आल्याबरोबर अतिशय आनंद झाला की माझ्या डोक्यामध्ये जी संकल्पना होती की सांगवी हे एक छोटंसं गाव असेल, पण या ठिकाणी आल्याबरोबर माझे सर्व कार्यकर्ते आणि ह्या गावातलं वातावरण बघून खूप आनंद झाला. आणि विशेषतः शर्माजींनी आणि सावंत साहेबांनी जी या गावाची कल्पना दिली, तर असं गाव हे प्रत्येक ठिकाणी जर राहिलं तर इतरांना बघायला मिळेल की भारत कसा असतो. भारत जर बघायचा असेल तर आपण साऱ्यांनी येऊन या सांगवीमध्ये बघितलं पाहिजे. खूप खूप धन्यवाद. मी पुनश्च एक वेळा आपल्या साऱ्यांचं मनपूर्वक हार्दिक हार्दिक आभार व्यक्त करतो. जय जोहार का नारा है, सारा भारत हमारा है.
एक स्वर बोधिसत्वांचा, एक स्वर बुद्धांचा, एक स्वर बोधिसत्वांचा, एक स्वर बुद्धांचा, ही आर्त हाक करुणेची, ही प्रार्थना शांतीची. ही आहे भीमवाणी, ही आहे भीमवाणी, एक क्रांतिमय स्वर मैफिल. क्रांतिमय स्वर मैफिल सादर करीत आहोत राजेंद्र थोरात प्रस्तुत, प्राध्यापक डॉक्टर घनश्याम थोरात प्रस्तुत वादळ परिवर्तनाचं. हे वादळ परिवर्तनाचं गेल्या 30-35 वर्षापासून दररोज कुठं ना कुठं आमच्या या बहुजन महापुरुषांच्या विचारांना घेऊन त्यांच्या विचारांची तिजोरी आपल्यापर्यंत आणायचा प्रयत्न करीत असते. आज पुन्हा आपल्या या गावामध्ये या बहुजन महापुरुषांच्या विचारांना आम्ही जागरण करण्याचा प्रयत्न करीत आहोत. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं आहे की जागृतीचा विस्तव कधीही विझू देऊ नका. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलंय की जागृतीचा विस्तव कधीही विझू देऊ नका. हा जागृतीचा विस्तव कायम आणि कायम तेवत ठेवण्याचं काम आपल्या या साऱ्या तरुण मित्रांबरोबर आम्ही कलावंत करीत आहोत. आज पुन्हा तो प्रयत्न आपण सारे प्रयत्नपूर्वक या ठिकाणी करणार आहोत. आपल्या साऱ्यांच्या आरोग्यमय जीवनासाठी, आपल्या साऱ्यांच्या प्रगतिमय जीवनासाठी सर्वप्रथम आपण तथागत भगवान गौतम बुद्ध यांना त्रिवार अभिवादन करूया. अभिवादन करूया त्या सुंदरशा स्वरानं.
बुद्धं शरणं गच्छामि. धम्मं शरणं गच्छामि. संघं शरणं गच्छामि.
प्रथम नमो गौतमा. या जगामध्ये सर्वप्रथम बहुजन हिताय, बहुजन सुखायचा मंत्र तथागत भगवान गौतम बुद्धांनी दिला. या जगामध्ये सर्वप्रथम या धम्मामध्ये महिलांना प्रवेश तथागत भगवान गौतम बुद्धांनी दिला. जगातला पहिला विज्ञानवादी धम्म तथागत भगवान बुद्धांचा हा धम्म, हा धम्म आम्हा साऱ्यांना समता, स्वातंत्र्य, बंधुता आणि न्याय ही त्रिसूत्री देतो. आणि म्हणून वंदन आपल्या साऱ्यांच्या वतीनं तथागत भगवान गौतम बुद्धांना.
तथागताची तत्व प्रणाली आचरण्याची मुभा मिळाली. जीवनानंदी आज बहरली वैशाखी पौर्णिमा, वैशाखी पौर्णिमा. प्रथम नमो गौतमा चला, प्रथम नमो गौतमा, प्रथम नमो गौतमा चला, प्रथम नमो गौतमा.
प्रथम नमो गौतमा. तथागत भगवान गौतम बुद्धांचा जन्म या भारत देशामध्ये झाला, परंतु या भारत देशाने तथागत भगवान गौतम बुद्धांच्या विचारांना स्वीकारलं नाही.
तथागत भगवान गौतम बुद्धांचा धम्म जगातल्या 98 देशांमध्ये गेला. चीन, जपान, कोरिया, श्रीलंका. आपण जर बघितलं तर या देशांची प्रगती आपल्या देशापेक्षा खूप झालेली आहे, कारण या देशांनी तथागत भगवान गौतम बुद्धांचा धम्म, त्यांचे विचार स्वीकारलेले आहेत. दुर्दैव आहे की आम्ही आमच्या देशामध्ये जन्मलेल्या धम्माला दुर्लक्षित केलं. अंधश्रद्धेला आम्ही आज देखील कवटाळून बसलो आहोत आणि म्हणून भारत देशाची जी प्रगती इतर देशांबरोबर पेक्षा जास्त झाली पाहिजे होती, ती झाली नाही. आणि म्हणून लक्ष्मीताई म्हणत आहेत,
शुद्ध शिलाच येऊन घेना, बुद्धं शरणं गाऊन गाना, करूया पावन आपले जीवन, होऊनी सारे जगा, होऊनी सारे जगा. प्रथम नमो गौतमा चला, प्रथम नमो गौतमा, प्रथम नमो गौतमा चला, प्रथम नमो गौतमा. शांतिदूताचा वैभवशाली जाऊनिया आश्रमा, जाऊनिया आश्रमा. प्रथम नमो गौतमा चला, प्रथम नमो गौतमा, प्रथम नमो गौतमा चला, प्रथम नमो गौतमा.
प्रथम नमो गौतमा. शर्माजी, मी खूप आनंदित झालो की तथागत भगवान गौतम बुद्धांनी आम्हाला समता शिकवली. मी आता 10 तारखेपासून दररोज कार्यक्रम करतो आहे. पहिल्यांदा मी असं बघितलं की माझ्या आया बहिणींना बसण्यासाठी या कार्यकर्त्यांनी गाद्या टाकल्यात. म्हणजे या कार्यकर्त्यांच्या हृदयामध्ये गौतम बुद्धांची समता किती आहे ते दृष्टी देत आहे. माझ्या मायमावल्यांनी या कार्यकर्त्यांचं जरा टाळ्यांनी स्वागत करावं, कारण प्रत्येक कार्यक्रमामध्ये असू द्या, तुमच्या घरातलं लग्न जरी असलं तर माझ्या मायमावल्या नेहमी दुर्लक्षित असतात. त्यांना एकतर कुठेतरी कोपऱ्यामध्ये बसवलं जातं, पण पहिल्यांदा तुम्हाला गादीवरती बसवायला दिलेलं आहे. मी साऱ्या कार्यकर्त्यांचे या ठिकाणी मनपूर्वक आभार व्यक्त करतो.
वादळात माणसांना किनारे मिळतात, जगात लोकांना सहारे देखील मिळतात. जगात सर्वात प्रिय आहे जीवन, जगात सर्वात प्रिय आहे जीवन, परंतु जीवनाहूनही काही लोक प्रिय असतात. जीवनाहूनही काही लोक प्रिय आहेत आम्हाला, की ज्यांनी आम्हाला नवीन जीवन दिलेलं आहे. आपल्या समोर हे जे महापुरुष दिसत आहेत, या महापुरुषांनी तुमचं आमचं जीवन घडवण्यासाठी आपलं स्वतःचं जीवन कुर्बान केलेलं आहे. आपलं स्वतःचा परिवार त्यांनी तुमचा आमचा परिवार घडवण्यासाठी कुर्बान केलेला आहे. आणि म्हणून या साऱ्या बहुजन महापुरुषांना मी आपल्या साऱ्यांच्या वतीनं सर्वप्रथम विनम्र अभिवादन करू इच्छितो. अभिवादन करूया तथागत भगवान गौतम बुद्धांना, संत कबीर, संत रविदास, संत तुकाराम,
गौतम बुद्धाचा पण होता आपल्याकडं. गयाचा आहे,
आपल्या इथं नाही
संत गाडगे बाबा,
बुद्ध गयाचा आहे.
माझ्याकडं बी फोटो होता ना, घरी गेलेच नाही वाटतं.
रयतेचे राजा छत्रपती शिवाजी महाराज,
तुम्ही बघितले ना घरी फोटो किती?
महाराणाजी प्रताप,
11 फोटो.
राजर्षी शाहू महाराज, छत्रपती संभाजी महाराज, राष्ट्रपिता तात्यासाहेब, महात्मा ज्योतिरावजी फुले, विश्वरत्न प्रज्ञासूर्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, आद्य क्रांतिकारक बिरसाजी मुंडा, ख्वाजाजी नाईक, भांगरे दादा, वीर एकलव्य, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, माता जिजाऊ, माता अहिल्याई, माता सावित्री, माता रमाई, माता भीमाई, माता फातिमा शेख. किती नावं आहेत की ज्यांनी तुमचं आमचं जीवन घडवण्यासाठी हा सारा जीवनाचा प्रपंच आपल्यासमोर मांडलेला आहे. मी साऱ्या महापुरुषांना आपल्या साऱ्यांच्या वतीनं विनम्र असं अभिवादन करतो. या बहुजन महापुरुषांनी या देशातल्या महिलांना सन्मानाचं स्थान दिलं. कालपर्यंत ज्या घराच्या उंबरठ्याच्या बाहेर पडत नव्हत्या त्या महिलांना सावित्रीमाईनं, महात्मा ज्योतिरावजी फुल्यांना, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी, छत्रपती शाहूराजांनी जे सन्मानाचं जीवन दिलं, त्यामुळे आज माझ्या माय मावल्या या गादीवरती बसलेल्या आहेत. या सुंदरशा मुली ज्या पद्धतीने नटून थटून आलेल्या आहेत, या बहुजन महापुरुषांचे उपकार त्यांच्या हृदयात आहेत. परंतु काही लोक हे उपकारांना विसरतात. आपण सारेजण जाणून असाल शर्माजी लता मंगेशकरांना. लता मंगेशकरांनी आपल्या उभ्या आयुष्यामध्ये यापैकी कोणत्याही बहुजन महापुरुषांचं गाणं म्हटलं नाही.
लता मंगेशकर गान कोकिळा म्हटल्या गेल्या, भारतरत्न दिलं, परंतु त्यांनी ह्या महापुरुषांची ज्यांच्यामुळे त्या भारतरत्न झाल्या ती जाण त्यांनी ठेवली नाही. पण काही लोकांना हृदयातून ज्यांनी ज्यांनी आमचं भलं केलेलं आहे त्यांची हृदयामध्ये जाण असते आणि म्हणून ज्यांच्यामुळं सन्मानानं आज मी या स्टेजवरती उभी आहे, ज्यांच्यामुळं सन्मानानं मी आज या जगामध्ये वावरते आहे, त्या बहुजन महापुरुषांना माझ्या गोड आवाजानं त्यांचे विचार लोकांपर्यंत पोहोचावेत म्हणून कायम आणि कायम कार्यरत असलेली, जरी लता मंगेशकर गाणं म्हणत नसेल, आम्हाला कोणाची गरज नाही, कारण आमच्याजवळ लक्ष्मी नाटेकर आहे. जोरदार टाळ्यांना आपण स्वागत करूया आपल्या बहिणीचं, लक्ष्मी नाटेकर.
समाजाला होत ज्याला टाकील दूर, तया पाहुनिया त्यांचा दाटला ओर. समाजान होत ज्याला टाकील दूर, तया पाहुनिया त्यांचा दाटला ओर. त्याने दिधला ज्ञान दिवा साऱ्या विश्वाला बोध हवा.
लाईव्ह घेतोय का? लाईव्ह घेतोय का?